ना, ते माझे गुरु, माझे आई आणि वडील म्हणजे सुनील आबा गायकवाड, हे त्यांची पुण्य आहे की मी आज तुमच्या समोर बोलतोय. आणि माझे जे आपले आमदार बंडू काका बच्छाव, म्हणजे भावीने आमदारच झाले ते. कलेक्टर पट्ट्यांनी ज्याला डोक्यावर घेतलं तो आमदार झाला, कलेक्टर पट्ट्यांनी ज्याला डोक्यावर घेतलं तो नगरसेवक झाला. हा दहा वर्षाचा माझा अनुभव आहे. आपले काका जे आमदार झालेलेच आहेत, असं मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने डिक्लेअर करतो. माननीय निखिल भाऊ पवार, भरत पाटील, आपल्या सुवर्णाताई शेलार, राजू भाऊ शेलार, जयवंत भाऊ बापू, आर के अण्णा, सगळे मंचवर आणि या दोघी माझ्या छकुल्या, या नेहमी मला खूप त्रास देतात, सुरेखा आणि सुवर्णा. मी पहिल्या वेळेस तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अपक्ष म्हणून तुम्ही मला सगळ्यांनी एक निवडून दिलं. पाच वर्ष कलेक्टर पट्टा म्हणजे सेवेची एक मला संधी मिळाली आणि त्या संधीचं मी सोनं केलं. मी असं सोनं केलं पाच वर्षात की तुम्ही अजूनपर्यंत मदन बापू विसरणार नाही, अजून दहा वीस वर्ष बी विसरणार नाही. पाच वर्षी चांगली सेवा केली मी तुमची, पुन्हा तुम्ही मला संधी दिली आणि दुसरी संधी देत असताना धनशक्ती विरुद्ध हा गरीब मदन बापू कोणाच्या आई पाजत नाही, त्याला परत तुम्ही निवडून दिलं. आणि त्याच्यासोबत अजून सुवर्णाताई आणि चौथा तर आपल्याला नको होता म्हणून तो एक आम्ही बोकांडी बसून घेतला. त्याचे परिणाम आज आम्हाला भोगावे लागत आहेत. काही अडचणी थोडे दिवस राहिले, काका आमदार आहेतच, पुढचं आपण बघू. सांगायचं तात्पर्य, पाच वर्ष मी प्रामाणिक सेवा केली तुमची पहिल्या वेळा. दुसऱ्या पाच पंचवार्षिकला मी प्रामाणिक तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी सेवा केली, सेवेत कुठेच कमी पडलो नाही. कोणाचंही सुख दुःख काही असेल एका आवाजात मी आलो. मान सन्मान हा माझ्याजवळ नाहीये आणि तो मान त्याची अपेक्षा पण नव्हती. पण हे जे काही कुत्रे जे काही भुकतायत आणि जे व्हॉट्सअप फेसबुकला टाकतायत, आमचा बालेकिल्ला, शिवसेनेचा बालेकिल्ला, तुमच्या बापाचा बालेकिल्ला आहे, काय केलं तुम्ही या बालेकिल्ल्यासाठी? दंगलग्रस्त भागातले सगळे लोक आहेत आपण. ज्या वेळेस आपली हद्दवाढ झाली नव्हती, आपल्याला प्यायला पाणी नव्हतं, रस्ते नव्हते, तेव्हा तुम्ही कुठे गेले होते? आता मताची भीक मागतात आणि गायकवाड बंधूंबद्दल वाईट साईड भुगतात. हिंमत असेल तर तोंडावर बोला.
आपण जे करतो ना, आम्ही परिवाराचा विचार करत नाही. दोघं भाऊ जनसेवेसाठी सदैव तत्पर असतो. म्हणजे मी सांगण्याची गरज नाही, तुम्ही सगळे डोळ्याने बघता. कोणाचंही काही अडचण, छोटे छोटे भानगडी झाल्या तरी मी येतो. काही गरज आहे का मला? मला परिवार नाही का? मला संसार नाही का? पण आम्ही दोघांनी, दोघा भावांनी विडा उचललाय जनसेवेचा. आमची परिस्थिती काहीच नव्हती, खूप हालाकीची परिस्थिती होती. पण आबांनी या राजकीय सामाजिक सेवा याच्यामध्ये खूप नाव कमवलं आणि त्याच्यात आमचं नाव झालंय. आणि मी आबांच्या पावलावर पाऊल ठेवून तुमच्या सोबत आलेलो आहे. मला आज म्हणजे आठ दिवसापासून मी विचार केला, सभा घ्यायचीच आणि बोलायचंच. येडे वाकडे शंभे पोरं बोलत बोलतात म्हटलं, मी दहावी नापास, मी का बरं नको बोलू? दोनदा नगरसेवक व्हायचं म्हटलं मी. हा, ज्याला अक्कली तो काही बोलायला लागला, काही बरोबर करतात. गायकवाड झोप लागणार नाही. अरे तुझी झोप उडून दिली आम्ही, तुझी झोप उडली म्हणून तू काही बरोबर करायला लागला. साडेतीन आता आपला आमचा कार्यकाळ संपलेला आहे, साडेतीन वर्ष झाले, अडीच वर्ष झाले कार्यकाळ संपलाय. मागच्या पंचवार्षिकला यांच्यासाठी मी तुमच्या पाया पडायला आलो होतो, आलो होतो का नाही? हा, तुम्ही त्यावेळेस म्हटले होते बापू खरंच मतदान द्यायचं का याला, बोलले होते ना. पाच वर्ष या माणसाने एक शब्दाने आम्हाला तिघ नगरसेवकांना विचारलं नाही, एक नगरसेवक डोक्यावर बसून फिरवला यांनी. त्याचे परिणाम भोग आता, आणि भोगावंच लागतील. निस्वार्थपणे आम्ही तुझ्यासाठी मत मागितले होते याच कलेक्टर पट्ट्यात. सगळे दंगलग्रस्त भागातून सगळे लोक इथे आहेत, असं काही नाही. बजरंगवाडी, पवार गल्ली, हिरे गल्ली सगळ्यातून सगळे मातबर आहेत, सगळ्यांनी नेते घडवले, नगरसेवक घडवले, पण तुम्ही सगळ्यांनी मला घडवलं. हे तुम्हाला येडे बनवतात. आम्ही शासनाकडनं भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न केला दोघा भावांनी, यांनी जमू दिलं नाही. आता आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना फोन करतात, यांना थांबवा, यांना थांबवा. कोणाच्या बापाने थांबणार नाही. बंडू काकाला शब्द दिलाय, आमदार झाल्याशिवाय आम्ही तुला सोडणार नाही. आमदार हा बंडू काका सारखाच पाहिजे, तरच आपण सगळे व्यवस्थित आणि चांगले. गुंडगिरी इतकी माजवलेली यांनी. काय कलेक्टर पट्ट्याची काय कंडिशन आहे आपली सध्याच्या परिस्थितीला, काय आले, काही शब्द मी बोलू शकत नाही. कोणाच्या बाय बेटीला कसं घेऊन कसं काय काय करतात, मला फोन येतात, मी जातो पोलीस स्टेशनला, मला माहिती आहे सगळ्या गोष्टी कोणामुळे येतात. बोलताना लाज वाटत नाही यांना, काय बोलतात कोणाबद्दल. कोरोना काळामध्ये यांनी टाळूवरची लोणी, कोरोना काळामध्ये काय केलं नाही आम्ही, सांगा तुम्ही. आमच्या जीवाची पर्वा केली का आम्ही? आम्हाला संसार नाही का?
दोघा भावांनी आमचा एकता मंडळ आणि गायकवाड परिवार काय भाजीपाला असेल, किराणा असेल, सॅनिटायझर फवारणी असतील, काय नाही केलं. हे बायकोचा पदर घेऊन घरात बसले होते. जेव्हा कोरोना थोडासा लूज झाला मग तेव्हा हे फवारण्या बिवारण्या करून व्हिडिओ काढून फोटो काढून लोकांना दाखवायला लागले. कोणा कोणाबद्दल बोलतोय, काय बोलतोय, तुमची लायकी आहे का? तो चौथा नगर आम्हाला नको होता म्हणून तुला बोकांडे बसवलं, तू आमच्याबद्दल बोलतो, तुझी लायकी आहे का? आणि वारंवार एकच विषय घेतात, गुटखा, जुगार. तुम्ही काय काय धंदे करतात लोकांना माहित नाही का? आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुम्ही मला म्हणजे दोन पंचवार्षिकला तुमचा आशीर्वाद होता, दोघं वेळेस मी निवडून आलो. माझे गुरु म्हणजे भाऊ बी आहेत ते माझे गुरु बी आहेत, त्यांच्या शिकवणी त्यांच्या कामाची पद्धत बघून बघूनच मी काय अनपढ माणूस आहे, दहावी नापास आहे, मला काही कळत नाही, पण त्यांचं बघून बघून मी शिकलो. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद मी चांगले कामं केले. आणि सगळ्याच पुण्याचं काम मी जर काही केलं असेल माझ्या आयुष्यात या दहा वर्षात तर कलेक्टर पट्ट्याला पाणी दिलं. ते यांच्या कोणा कोणाच कडनं झालं नसतं. नाव माझं आहे पण माझ्या पाठीमागे आबा होते. ज्यावेळेस आपण पाण्याचं आपण सगळ्या लाईनी चालू केल्या, घरोघरी जाऊन सांगितलं पैसे नसतील चालेल, हरकत नाही, तुम्ही नळ कनेक्शन घेऊन टाका. तीन तीन वर्ष लोकांनी पाणीपट्टी भरली नाही. एकही अधिकारी तुमच्या घरापर्यंत आला का? कोणी त्रास दिला का? हे सगळ्यात मोठं पुण्याचं काम केलंय आणि ते पुण्य आम्हाला कामात आलं आणि आजही कामात येते. आणि टाळूवरची लोणी खाणारे, अरे आम्ही टाळूवरची लोणी खाणारे नाही, आम्ही कष्ट करणारे. या सारखा हरामाचं नाही खात. पुढच्या एखाद्या सभेत बोलून दाखवा, आबानी मीच तुला उत्तर देतो, तुझ्यासाठी पाय पडलोय. मला मागचे लोक बोलले म्हणे बापू तुझ्या इलेक्शनला एवढा आला नाही, यांच्यासाठी काय पाय पडतो, खरं ज्याला मतदान द्यायचं का? आणि तू आमची लायकी करतो. तुझ्या मुलाने कबूल केलं होतं, माझा मामा का पडला म्हणे बापू, मला आज समजलं. एक घर असं नाही म्हणे तुम्हाला बापू कोणी म्हणत नाही, कोणी पाणी घे, कोणी चहा घे.
मदन बापू तुम आगे बढ़ो.
आणि कोरोनामध्ये आम्ही टाळूवरची लोणी घातली. अरे आमचं सोनं नाणं मोडलं ना, भावाच्या अंगावर सगळं सोनं नाणं मोडलं, आम्ही खर्च केला.
मी जे पुण्याचं काम केलंय तर सगळे म्हणून आपलं एक पुण्याचं काम करायचंय. पाणी हे पुण्याचंच काम आहे ना. माझ्या आयुष्यात मी सगळ्यात पुण्याचं काम हे समजतो की कलेक्टर पट्ट्यात जे पाण्याचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला आणि तो परमेश्वराच्या कृपेने आशीर्वादाने आपण ते केलेलं आहे. म्हणजे पुण्याचं काम आहे ना. एक पुण्याचं काम आपल्याला करायचं का पापचं वाटेकरी व्हायचं?
पुण्याचं काम.
पुण्याचं काम करायचं ना तर बंडू काकालाच आमदार करायचं.
बंडू काका तुम आगे बढ़ो.
बस माझ्या माय माऊलींनो, बंधूंनो, सगळ्यांना मी बोलत नाही, पण आज त्या परमेश्वराने मला बोलायला लावलं आणि आज दहा वर्षानंतर मी पहिल्यांदा बोललो तुमच्या सगळ्यांच्या समोर. माझ्या बोलण्यात काही जर चुकी झाली असेल तर मला माफ करा, पण मी सगळ्यांना विनंती करतो माझ्या माय माऊलींनो, भावांनो, सगळ्यांना की काही करून ज्या तेवीस तारखेच्या निकालामध्ये कलेक्टर पट्टा आपला प्रभाग क्रमांक अकरा बंडू काकाला लीड पाहिजे. जर बंडू काकाला तुम्ही लीड दिला तर मी पुढचा नगरसेवकाचा फॉर्म भरेल, नाही तर फॉर्म भरणार नाही. संन्यास घेईल, सोडून देईल राजकारण.
मदन बापू तुम आगे बढ़ो.
हो, सगळ्यांनी सहकार्य करा. येणाऱ्या वीस तारखेला काकांची निशाणी रिक्षा आहे, गोरगरिबाची रिक्षा. आपल्याकडे भरपूर रिक्षा आहेत कलेक्टर पट्ट्यात, हे लक्षात ठेवा. काय आणि काकांना आपण रिक्षावर बसूनच मंत्रालयात घेऊन जाऊ. गाडी फोर व्हीलरवर नाही, रिक्षात बसून घेऊन जाऊ काकांना. मी रिक्षा चालवेल, काकाने आबा मागे बसतील, तुम्ही सगळे फोर व्हीलर मागे. मी सगळ्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.